मित्रांनो, मकर संक्रांती सणाच्या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींना राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठी खुशखबर ही देण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा एकाच वेळेस म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी हा वाटप केला जाणार आहे. आणि ज्या महिलांचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित झाला नाही त्या संदर्भात देखील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये पंच्याहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आलेल्या होत्या आणि या पुरवणी मागण्याला आता अर्थ अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये एक मोठा निधी होता तो म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी जवळजवळ सहा हजार एकशे तीन कोटी रुपयाचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारच्या मा माध्यमातून मागणी करण्यात आलेली होती, ज्याच्यामुळं डिसेंबरपासून ते मार्चपर्यंतचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारला मदत होणार होती आणि याला देखील आता मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळं डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा महिलांना मकर संक्रांतीच्या दिवशी वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये एक मुख्य अडसर म्हणजे जर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर निवडणूक आयोगानं याच्यावरती आक्षेप घेतला नाही तर मकर संक्रांतीच्या दिवशी दोन महिन्याचा हप्ते एकाच वेळेस महिलांना वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, हा हप्ता रेग्युलर वाटप केला जातो, दर महिन्याला हा हप्ता वाटप केला जात असल्यामुळं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून याच्यासाठी आक्षेप घेतला जाणार नाही, पण त्याचं निवडणूक आयोगाची काही शक्यता सांगता येत नाही. त्याच्यामुळं जर तसं झालं तर मात्र हा हप्ता वितरित होण्यासाठी अडथळा निर्माण होऊ शकतो. आणि मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे तो म्हणजे ज्या महिलांचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र असून देखील अद्यापर्यंत जमा झालेला नाही त्या देखील महिला महिलांचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून त्याच्यामध्ये या नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करीत असताना निधीची कमतरता होती आणि त्याच्यामुळं जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के महिलांनाच हा हप्ता वितरित केला गेलेला होता. जवळजवळ पस्तीस तीस ते पस्तीस टक्के महिला या हप्त्यापासून वंचित राहिलेल्या होत्या आणि त्या देखील महिलांना आता या हप्ता वितरित करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.